उन वारा पाऊस या तीनही ऋतूत रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करण्यासाठी वाहतूक पोलीस रस्त्यावर उभे राहून आपले कर्तव्य बजावत असतात. भर पावसातही त्यांना आपले कर्तव्य पार पाडता यावे यासाठी येथील सामाजिक कार्यकर्ते हर्षलभाऊ वाजगे यांनी वाहतूक पोलिसांना रेनकोट भेट दिले. जुन्नर उपविभागीय अधिकारी रवींद्र चौधर व नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या हस्ते या रेनकोटचे वाटप करण्यात आले. वाहतूक पोलिसांना ऊन, वारा, पाऊस या तीनही ऋतूत रस्त्यात उभे राहून वाहतूक सुरळीत करावी लागते. पावसाळ्यातही पावसाची तमा न बाळगता वाहतूक सुरळीत करण्यासाठी कार्य करावे लागते. त्यामुळे त्यांना रेनकोट देण्याची कल्पना सुचली असे वाजगे यांनी सांगितले. वाहतूक पोलीस काळूराम मासाळकर, वाहतूक वॉर्डन मुनाफ पिंजारी, राम बालशिंगे, त्रिशरण सोनवणे, सुदीप आढाव, विजय नेहरकर, अनिकेत नेवकर, जगन्नाथ कांबळे, संकेत भागवत या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांना जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते हर्षल वाजगे, आकाश बोरकर, विशाल बाणखेले, गणेश शिंदे, अजिंक्य दळवी तसेच हर्षल वाजगे यांचा मित्रपरिवार, नारायणगाव पोलिसांचे पोलीस कर्मचारी उपस्थित होते. जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांनी जनता आणि पोलीस यांच्यातील सुसंवाद कसा असावा याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केले, ते पाहूयात.
आज नारायणगाव पोलीस स्टेशनला वाजगे साहेब असतील, बाणखेले साहेब असतील, बोरकर असतील आणि इतर त्यांचे काही मित्र, पोलीस हा चोवीस तास कर्तव्यावरती असतो. ऊन असेल, वारा असेल, पाऊस असेल, त्याला कुठल्याही ऋतूचं भान नसतं. फक्त काम हे सर्व महत्त्वाचं आहे आणि जनतेची सेवा करणे ही महत्त्वाची. ब्रीदवाक्यच आहे, सदरक्षण आहे, खलनिग्रह आहे. तर पोलीस हा चोवीस तास काम करत असतो, म्हणून एक लोकसभा करून आणि आपुलकीच्या नात्याने हे सर्वजण पुढे आलेले आहेत. यांनी आता पावसाळा सुरू झालेला आहे, सध्या तरी अवकाळी पाऊस आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो आहे. ठिकठिकाणी शेतीचंही नुकसान होत आहे. तर ट्रॅफिक ही सुरळीत चालू राहावी आणि पोलिसांची सेवा चांगली व्हावी यासाठी आम्हाला बोरकर साहेब असतील, बाणखेले साहेब असतील, वाजगे साहेब असतील यांनी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून रेनकोट हे प्रोव्हाइड केलेले आहेत आमच्या कर्मचाऱ्यांना. त्यांनी जाता येताना पोलिसांची अवस्था बघितलेली आहे, व्यथा बघितलेली आहे आणि त्यांनी त्यांची जाणीव ठेवून पोलिसांना मदत केलेली आहे. आणि नारायणगाव पोलीस स्टेशन हे फार सुसज्ज झालेलं आहे, याचा मला जुन्नर डी डीवायएसपी म्हणून मला खूप मोठा अभिमान वाटतो. आणि हा तालुका खरोखर सुंदर आहे.
जुन्नर तालुका हा मी ज्यावेळेस नवीन आलो, जुन्नर तालुक्यामध्ये फिरलो, तर त्यावेळेस तर मला असं वाटलं की मी स्वित्झर्लंडमध्ये आलोय की काय, कारण पिक्चरमध्ये मी स्वित्झर्लंड बघितलेलं आहे, तसंच ते स्वित्झर्लंड आहे आणि महाराष्ट्राचं स्वित्झर्लंड म्हणजे जुन्नर तालुका आहे. इथे शिवनेरी आहे, नाणेघाट आहेत, या तालुक्यामध्ये पाच धरणं आहेत, इरिगेशन चांगलं आहे, सुसज्ज शेती आहे आणि शेतीतून येणारं जे काही माल आहे याचं मार्केटिंग नारायणगाव असेल, जुन्नर असेल, ओतूर असेल, या ठिकाणी मोठे मार्केट आहे टमाट्याचं. आणि आशिया खंडामध्ये इथून टमाटेचं मार्केटिंग होऊन प्रत्येक आशिया खंडामध्ये, शहरामध्ये, देशामध्ये जात आहे. हा मला अभिमान आहे की या शिवनेरीमध्ये आम्हाला मी आहे किंवा माझे सहकारी शेलार साहेब आहेत किंवा इतर कर्मचारी असतील, अधिकारी असतील, यांना इथे जनतेची सेवा करण्याचा जो मौका मिळाला आहे महाराजांच्या याच्या म्हणजे पावनभूमीमध्ये, हे आमचं भाग्य आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.